एखाद्या दे वेळेला आज भूक लागली तर आज सुद्धा उपवाशी झोपावं लागतं आपली जीवनातून माय गेली नाही जगात आपलं प्रेम काय असतं आम्हाला कधी माहीत नाही आमची माय पाचव्या वर्षी गेलेली माईच्या नंतर दोन वर्षाला बाप मेलेला, सातव्या वर्ष कडकडून मिठी मारली रडायला लागले काका सुद्धा रडायला लागले उडा चुनरिया आई गेल्याच्या नंतर आई कळत असते बाप गेल्याच्या नंतर बाप कळत असतो गड्या तुम्हाला माहित नाही और मी नेहमी सांगेन की बापाचा सा फोन कधीच कट करू नका माई जर तुमच्यासाठी वेळ काढून तुम्हाला बोलत असेल तर तिला दोन तास बोला कारण आमच्या मोबाईलवर आम्ही बऱ्याचदा वाट बघतो तर आमच्या मोबाईलवर कधी माईचा फोन आला नाही आमच्या मोबाईलवर कधी बापाचा फोन येत नाही जगाचे फोन येतील पण आईचा फोन कधी आला नाही पण आम्हाला प्रेम काय असतं हे आम्ही कधी बघितलंच नाही कसलं प्रेम असतं ते आम्हाला माहीत नाही

We'll ची माय तुमचा बाप ऐंशी वर्षाची असू द्या घरात आणि तुम्ही माहेरला जा माहेरातून मुलीची पिशवी कधी रिकामी येत नसते आली कधी माय आहे तुम्हाला सगळ्याला पिशवी रिकामी आली माहेरातून तुमची नाही ना कधीच रिकामी येणार नाही माय मुलीच्या पिशीत गहू टाकील ज्वारी टाकील बाजरी टाकील कांदे काय द्यायची वस्तू असते पण माय मुलीच्या पिशवीमध्ये कांदेसुद्धा टाकून देते पण माय मरुद्या तुमच्या पिशवीमध्ये बदल झाल्याशिवाय राहणार नाही तुम्हाला सगळ्याला माय असेल कुणाला नसेल तुम्हाला माय नाही ना तुम्हाला माय नाही माय नसल्याच्या नंतर मायची किंमत कळत असते माईने घेतलेली साडी आणि भाऊजाईने घेतलेली साडी त्या साडीच्या सुतामध्ये मात्र बदल येत असतो आम्ही सुद्धा लोकांच्या जनावरांचं शेण काढलं आमची माय गेल्याच्या नंतर एक दिवशी भाकर सुद्धा खायला मिळाली नाही ज्याची माय जात असते त्याला कळत असते दादा ज्याची माय जिवंत आहे त्यांना हे दुःख कधी कळणार नाही जीवनामध्ये सगळं होत नारदाच्या जीवनामध्ये मला असं वाटतं माय आणि बाप दोघही त्या ठिकाणी निघून गेले होते नारदाचं जीवन हे अधुर झालं होतं आपण सर्वजण या कथेला उपस्थित मला असं वाटतंय की चार तास जरी चालली तरी कोणी कथेतून उठणार नाही उठेल कोणी सांगा आमचे गायकवाड मामा अरुण मामा नेवास्यावरून त्या ठिकाणी कथा ऐकण्यासाठी आल्या आमच्या काकी सुद्धा या ठिकाणी कथेसाठी आल्या पाटील काकू सुद्धा कथा कीर्तनासाठी या ठिकाणी येत असतात त्या ता किती बोललो म्हणजे कथा संपेल सांगा आई वडिलाचा सा आनंद जोपर्यंत आई वडील घरात असतात तोपर्यंतच असतो आई आणि वडील निघून गेले की तो आनंद जीवनातला संपलेला असतो हे लक्षात ठेवा पुढे काय झालं तर पुढे सूत जी सांगतायत की काय झालं नारद त्या ठिकाणी राहायला लागले आणि नारद तिथं राहत असताना चार महिने चातुर्मास संपला लक्ष द्या चार महिने चातुर्मास संपला आणि चातुर्मास संपल्याच्या चा नंतर सांगितलं की महाराज मी काय करू त्यावेळेला नारदाला एक मंत्र दिला आणि त्या मंत्राचा जप करण्यासाठी सांगितलं नारद त्या मंत्राचा जप करण्यासाठी डोंगरावर गेले आणि त्याचा जप करत बसले सरस्वती माता प्रसन्न झाल्या आणि जो विना होता तो विना त्या ठिकाणी त्यांना दिला म्हणून आज विना सरस्वतीकडे विना होता तो नारदाला दिला पण या गादीला नारदाची गादी असं म्हणतायत जो मंत्र दिला त्या मंत्राचं नाव आहे ओम नमो भगवते वासुदेवाय जास्त नाही पण एक मिनिट आपण त्या मंत्राचा जप करू काकू पुढे या इकडे या इकडे या म्हणजे जागा मिळून या टाळी वाजून सर्वांनी ओम नमो भगवते वासुदेवाय वासु ओम नमो भगवते नारदाबरोबर आपणही त्या ठिकाणी चिं वासुदेवा ओम नमो भगवते वासुदे भजन करा टी वाल वासुदेवा नमो भगवते वासुदेवाय भगवते मना मना ओ नमो भगवते वासुदेव पदे शिवा हर हर जसे जसे दिवस वाढतील तस मला वाटते प्रतिसाद आपला जास्त आहे आज आपण सगळे मोठ्या संख्येनं उपस्थित आहात आनंद द्विगुणित होतोय बघा बघता बघता तीन दिवस जवळजवळ संपले गेले आता राहिले पाच दिवस फक्त चार दिवस फक्त राहिले कथेचे चार दिवस राहिले एक, एक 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 दिवस निघूनच जात असतात मी कथेचेच म्हणतोय असं नाही आयुष्याचे सुद्धा असंच आहे येऊ द्या येऊ द्या बघू द्या बघू द्या म्हणण्या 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 मध्ये आयुष्याचे दिवस संपून जात असतात आणि मग काही राहत नाही शिल्लक पुन्हा मरायच्या टायमाला देवाचं नाव तोंडात घ्या म्हणलं तरी येत नाही आपण म्हणलं ना म्हाताऱ्याला म्हाताऱ्याला आता देव देव मा करा रामकृष्ण अरे माना मत अरे रामकृष्णा माय नाहीत अगं मायो बाबो लई दु काय अशी म्हणतात लक्ष द्यायला दे देव तोंडात येऊच देत नाही नाव लक्षात येते का बोलणं माझं बघा त्याच्यासाठी भजन कीर्तन ह्या गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत आम्ही एवढं सांगतोय आमचा कदाचित तुम्हाला राग येत असेल पण आम्ही तुमच्या भल्याचं सांगतो हे लक्षात ठेवा आम्ही तुमच्या हिताचं सांगतो आम्ही कथा करतोय म्हणजे टाइमपास म्हणून कथा करत नाही तर आम्हाला असं वाटतं की आपल्यामध्ये बदल झाला पाहिजे आपली जी वृत्ती आहे आपलं जे वागणं आहे त्याच्यामध्ये बदल होणं अतिशय गरजेचं आहे ना हातापर्यंत जे झालं असेल ते झालं असेल पण आता जर आपण शिवकथा ऐकत असाल तर आपल्याला या गोष्टीमध्ये बदल करणं ही गोष्ट अतिशय गरजेची आहे वेळ आहे का निवांत वेळ आहे का नाही तर गडबड असली तर हां अरुण मामा आहे निवांत बरं बसा आपण निवांत आहे गरबड काय नाही इकडे बघा माझ्याकडे बघा तिकडे इकडे तिकडे कशाला बघता मी सांगितलं माझ्याकडे बघत जा इकडे बघा बरं मी एक तुम्हाला छोटा छोटा प्रश्न विचारतो इकडे एक मिनटं रघुनंदन महाराज माझ्याकडे उत्तर द्या मला मला सांगा खरं इमानदारीनं लबाडनं हे सगळे आपले आई वडील आहेत आपण सगळे यांचे लेकर आहेत मी दिसायला कसा दिसते आ, चा, हा खरं सांगायचं लबड बोलायच नाही हा होतं तुमच्या सगळ्यापैकी मी चांगला दिसत असेल कदाचित बरोबर आहे का नाही सगळ्यापैकी मी चांगला तरी हे माणसं इकडं तिकडं बघतायत म्हणून विचारलो तुम्हाला बाकी काय नाही बघा काय झालं ब्रह्मदेवाचा ब्रह्मदेवाचा आणि विष्णूचा वाद लागला भगवान विष्णू शेष शैनावर विराजमान होते बसलेले होते पुढे ऐका नीट लक्ष देऊन ऐका आसनावर बसलेले होते आणि ब्रह्मदेव अचानक त्या ठिकाणी आले आणि ब्रह्मदेव त्या ठिकाणी आल्याच्यानंतर ब्रह्मदेवानं दर्शन घेतलं आणि दर्शन घेतल्याच्यानंतर ब्रह्मदेवाशीर साईटला येऊन उभा राहिले साईटला येऊन उभा नंतर ब्रह्मदेव अतिशय घमेंडी स्वरूपामध्ये उभे होते त्यावेळेला त्यावेळेला विष्णू परमात्मे विचारलं की हे पुत्रा तुझं कल्याण असो कशासाठी इथं आलास काय काम आहे तुझं माझ्याकडं त्यावेळेला त्यांनी सांगितलं की मी श्रेष्ठ आहे तुमच्यापेक्षा मी श्रेष्ठ आहे ब्रह्मदेव म्हणत होता मी श्रेष्ठ आहे आणि विष्णू म्हणत होते मी श्रेष्ठ आहे दोघांचे भांडणं लागले एवढे एवढे भांडणं लागले एवढे भांडणं लागले की दोघांचा वाद सुरू झाला त्या ठिकाणी एकमेकाचा वध करण्यासाठी त्या ठिकाणी एकमेकामध्ये एवढं भांडण विकोपाला गेलं की मीच जगाचा स्वामी आहे असे म्हणून एकमेकांचा वध करण्यास झाले ब्रह्मदेव हंसावर आणि श्रीहरी गरुडावर बसून आरूढ झाले ब्रह्मदेव हंस पक्षावर बसलेले त्या ठिकाणी श्रीहरी विष्णू म्हणजे त्या ठिकाणी गरुडावर बसलेले आहेत आणि युद्ध करू लागले परस्परामध्ये जीव घेणे अष्टप्रहार करू लागले त्या निर्वाणीचं युद्ध पाहून लोक सगळे भय भयभीत झाले आणि या दोघांना घेऊन नेमका कोण श्रेष्ठ आहे याच्या खऱ्या अर्थाने हे बघण्यासाठी ते दोघंही त्या ठिकाणी कैलास लोकामध्ये शिवजीकडे आले आणि शिवजी त्या ठिकाणी भजन करत होते शिवजी भजन करत असताना शिवजीला प्रश्न विचारला की आमच्या दोघांपैकी श्रेष्ठ कोण आहे विष्णू श्रेष्ठ आहेत का ब्रह्मदेव श्रेष्ठ आहेत विष्णू हा जगाचा मालक आहे ब्रह्मदेव हे सृष्टी घडवणारे कुंभार आहेत लक्षात ठेवा हे सगळे जे मडके घडवलेत ती ब्रह्मदेवानं घडवलेत काय ब्रह्मदेवाचं मळ कसा, कसा कुंभार असेल बघा एवढे मडके बनवलेत पण एक मडकं दुसऱ्या मडक्यासारखा अजून नाही आहे का हा डिस्प्ले सगळ्याचे सारखे आहेत पण कुठंतरी बदल आहे नाकात तरी बदल आहे डोळ्यात तरी बदल आहे का नाही हो काही काहीला एवढं मोठं लांब नाक दिलं काही काहीला एवढं नाक दिलं तिथं लिहावं लागतं ही नाकाची जागा आहे बरोबर आहे का नाही हा एवढं नाक दिलं म्हणजे देव आहे ना तो महाराज कसा आहे बघा ना तो काय त्याची लिला आगाद आहे ब्रह्मदेवाने हे सगळं घडवलं आहे आणि मग मागे एकजण म्हटला मला म्हटला महाराज माझं लग्नच होत नाही काय केलं पाहिजे महाराज लग्नच होत नाही अवघड झालंय मी म्हटलं बाबा तसं नसतं ते जोड्या ह्या स्वर्गात बनत असतात कशाचं स्वर्गात म्हणे आता वर्गात बनायला लागल्या तर स्वर्गात कशाचं म्हणता तुम्ही लक्षात आलं का बोलणं इकडे लक्ष द्या माझ्याकडे लक्ष द्या म्हणजे आपल्या लक्षात येऊन जाईल मी काय सांगतोय ते वाद लागला विष्णूचा आणि ब्रह्मदेवाचा कोणाचा विष्णूचा आणि ब्रह्मदेवाचा आणि हे भांडण मिटवण्यासाठी कुठे गेले याच्या इथं मग कुठे गेले सांग मी म्हणलं कुठे गेले असं करत कुठं कैलासात कैलासात कुणाजवळ गेले महादेवाकडे भांडण मिटवण्याकरता गेले त्या ठिकाणी पार्वती माता बसलेल्या होत्या आणि पार्वती माता बसलेल्या असताना भगवान शंकर त्या ठिकाणी विचारतात की कसं काय येणं केलं आज दोघंही आलात ब्रह्मदेव म्हणतात की प्रभू भोले बाबा मी श्रेष्ठ मी श्रेष्ठ आहे विष्णू म्हणतात मी जगाचं भरण पोषण करताय ना मी श्रेष्ठ आहे शांताकारम भुजग शयनम पद्मनाभम सुरेशम विश्वाधारम गगन सरशम मेघवर्णम शुभांगम लक्ष्मीकांतम कमलनयनम मी श्रेष्ठ आहे ब्रह्मदेवानं सांगितलं नाही ना, ना, ना मी श्रेष्ठ आहे त्यावेळेला विष्णू म्हणतात तू कशाचा श्रेष्ठ रे तू कशाचा श्रेष्ठ कामाचे निघाये ब्रह्मा कन्येशी आहे पाराशरा केले काय तू कशाचा श्रेष्ठ आहेस रे काम प्रेरणा एवढा बडबाद झालेला होता की स्वतःची मुलगी सुद्धा तुला कळाली नाही तू श्रेष्ठ आहेस का तुला कस काय श्रेष्ठ म्हणता येईल ब्रह्मदेव म्हणतात नाही मी श्रेष्ठ आहे विष्णू म्हणतात मी श्रेष्ठ आहे शिवजीनं सांगितलं भांडण करत बसू नका कोण श्रेष्ठ हे मी सांगतो निर्णय जर महादेवावर दिला असेल तर तुम्ही शांत बसा मी निर्णय करतो सगळा आता बघा मी निर्णय करतो असं म्हटल्याच्या नंतर एक त्या ठिकाणी स्तंभ उभा केला असा मोठा स्तंभ त्या ठिकाणी उभा केला आणि स्तंभ अग्निस्तंभ उभा करून सांगितलं याचा अंत आणि याचा अंत आणि याची उंची हा किती उंच आहे आणि हा किती खोल आहे हे जो सगळ्याच्या अगोदर बघून येईल तो सर्वात श्रेष्ठ कळते माझं बोलणं तुम्हाला विष्णू परमात्म्यानं आपली किती या खांबाची खोली किती हे बघण्यासाठी परमात्मा पाताळात सुकराचं म्हणजे डुकराचं रूप धारण केलं असं म्हणतायत आणि पाताळामध्ये गेले पाताळात जाऊन त्या ठिकाणी बघितलं तर पाताळामध्ये त्याची उंची किती आहे हे त्यांना बघायचं होतं पाताळात गेले ब्रह्मदेव मात्र याची उंची किती आहे हे बघण्यासाठी वर गेले आणि खोली बघण्यासाठी विष्णू गेले वर गेले ब्रह्मदेव ब्रह्मदेव गेले पण ब्रह्मदेवानं काही वरचं टोक ब्रह्मदेवाला सापडलंच नाही कारण ते महादेवाचं टोक आहे ना इथं ब्राह्मणानं बांधलेली गाठ जर आयुष्यभर सुटत नाही <laughs> तर ही तर ब्रह्मदेवाचं महादेवाचं टोक ब्रह्मदेवाला कसं काय सापडेल सांग हा तुम्ही म्हणत असता फक्त त्या वडसावित्रीच्या दिवशी काय वडापाव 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 बरोबर आहे ना असं म्हणत असता तुम्ही पण खरं सांगतो तुम्हाला महादेवाचं ते स्तंभ होता ते टोक होतं सापडलं नाही खाली निघाले सांगितलं आपण महादेवाला खोटं बोलायचं म्हणून केतकी आहे केतकी त्या केतकीला सोबत घेतलं केतकीचं फूल माहिती आहे तुम्हाला केतकीचं त्या केतकीला सोबत घेतलं पांढरं फुलं असतं केतकीचं केतकीच्या फुलाला त्या ठिकाणी घेतलं आणि केतकीच्या फुलाला घेतलं आणि सांगितलं तू माझ्या बाजूनं साक्ष द्यायची मी विचारीन की मी वरचं टोक बघून आलोय फार उंच आहे हा स्तंभ तुमचा महादेवा आणि विचारलं कोण म्हणलं तर तू म्हणायचं की मी बघितलंय की यांनी खरंच टोक बघितलंय विष्णू आले सांगितलं भगवान मला काही त्यांचा सा अंत सापडलेला नाही ब्रह्मदेव म्हणले मी वरचं टोक बघून आलोय फार उंच आहे वा काय मस्त आहे बरोबर आहे ना काय मस्त आहे हा वा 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 खूप खूप मस्त टोक आहे मी बघून आलोय विष्णू म्हण भगवान म्हणले महादेव म्हणले खरंच बघितलं का हा मग खरं बघितलं याला विचारा म्हणे केतकीला केतकीच्या फुलाला आणि केतकीच्या फुलाला त्या ठिकाणी विचारलं गेलं केतकीचं फुल म्हणते हा भगवान हा भोलेनाथ बघितलं यांनी वरचं टोंग महादेवानं आता तिसरा डोळा उघडला आणि तिसरा डोळा उघड मजा तेव्हा असते बघा जेव्हा सत्य अगोदरच माहीत असतं आणि पुढचं आपल्याशी लबाड बोलत असतं तेव्हा मजा असते खूप मजा असते आपल्याला माहीत असतं पुढचं काय ती आणि ते पुढचं म्हणतो असतो नाही ना हे असं झालेलं तर तव मजा येते आपल्याला भगवान शंकराला माहीत होत ह्याचा कारण मी स्तंभ उभा केलाय ना याचा शेवटही नाही आणि याचा अंतही नाही याची उंची नाही त्याला मी दिलेलंच नाही हे कुणालाच सापडू शकत नाही तिसऱ्या डोळ्यानं बघितलं तर महादेव आपल्याशी खोटं बोलतायत आता ऐका ब्रह्म जे खोटं बोलतायत ते ब्रह्मदेव आहेत जे खोटं बोलतायत ते ब्रह्मदेव आहेत पण वैनी ज्यांच्याशी बोलतायत ना ते महादेव आहेत जे खोटं बोलत आहेत ते ब्रह्मदेव जरूर आहेत पण ज्यांच्याशी बोलतायत ते महादेव आहेत मला वाटतं एखाद्या वेळेला सासूबरोबर खोटं बोलला तरी हरकत नाही सासऱ्याबरोबर खोटं बोलला तरी हरकत नाही पण तुम्ही तुमच्या महादेवाला कधी खोटं बोलायचं नसतं हे लक्षात ठेवा कधीच बोलायचं नसतं ताजी बात नाही तो तुमचा महादेव आहे हा तुम्ही त्याला नंदी करून ठेवलं ती गोष्ट निराळी आहे पण तो तुमच्यासाठी महादेवच आहे लक्षात ठेवा <laughs> तुम्ही त्याला नंदी करून ठुले तुम्ही बाजारसुद्धा तुम्ही जायला लागलात आता ना, हे <laughs> नाही हे म्हणते कुठं मला आण बस एवढंच आहे मी म्हणत नाही हे म्हणताय दळणाचा डबा हे मी नाही वहिनी मी काहीच म्हणत नाही हां अजिबात मी म्हणत नाही गोविंद महाराज म्हणतायेत लक्षात ठेवा इकडे लक्ष द्या आज महत्त्वाचा मुद्दा आहे की तो तुमच्यासाठी महादेव आहे महादेव माझ्याकडे बघा इकडे बघा मी काय सांगतो लक्ष द्या आता माया एक वाक्य नीट ऐका नीट ऐका सगळेजण मामा ऐका सगळे लक्ष देऊन ऐका एक वाक्य सांगतो मी आई ताई माझ्याकडे लक्ष द्या भांडण करण्याचा अधिकार तुम्हाला तुम्हाला शास्त्रानंच दिलेला आहे खरं सांगतो शिवपुराणात आहे नवऱ्यासोबत भांडण करण्याचा अधिकार तुम्हाला शास्त्राने दिलेलाच आहे आणि नसता दिला तरी तुम्ही भांडण केलंच असतं बरोबर आहे ना केलंच असतं म्हणून भांडण करण्याचा अधिकार शास्त्राने महिलांना दिलेला आहे पण महिलांना आपल्या नवऱ्यासोबत कपट करण्याचा किंवा नवऱ्याचा विश्वासघात करण्याचा अधिकार शास्त्रानं दिलेला नाही मग तुम्ही दिसायला किती चांगला आहात यापेक्षा अपेक्षा तुमचं गावात आचरण किती चांगलं आहे याला फार मोठी किंमत आहे तुमच्या गळ्यात किती सोनं असू द्या तुमच्या अंगावर भारीतली साडी असू द्या पण गावातल्या लोकांना तुम्ही कशा आहेत हे सगळं माहीत आहे कळते माझं बोलणं आपल्या लक्षात येत आहे मग स्त्री जातीच्या जीवनामध्ये सगळ्यात मोठा अलंकार जर कोणता असेल तर तिचं सौंदर्य नाही तर तिचं चारित्र्य हा तिच्या जीवनातला सगळ्यात मोठा अलंकार आहे बघा आता इथून मागे काय कमी जास्त झालं असेल तर सोडून देऊ पण आता तुम्ही शिवकथा ऐकत आहात आता ही कथा पूर्ण झाल्याच्या नंतर गंगेच्या पाण्यासारखं तुमचं जीवन निर्मळ होणार आहे ना तर आता इथून पुढं तरी आपण चांगलं वागायला शिकलं पाहिजे एखाद्या वेळेला आपण नवऱ्याच्या बाबतीत काही कमी जास्त झाला असेल आपल्याकडून बोलण्या बोलण्यात कमी जास्त झाला असेल पण आता इथून पुढं आपण एक शब्दसुद्धा चुकीचा कधी जाऊ द्यायचा नाही आपल्याला जीवनच जर आपलं त्याच्या हातात असलं आपल्या कपाळाला कुंकू जर नसेल तर तुमचं कपाळ कसं दिसेल मना महाराज म्हणतात कुंकुआ नाही ठाव म्हणे मी आहे हो, कुंकूच नाही ना म्हणे मी आहे हो तसं हे कुंकू फक्त तुमच्या मालकामुळं तुमच्या कपाळावर हो आहे गळा जो भरून दिसतोय तो तुमच्या मालकामुळं दिसतोय म्हणून एखाद्या वेळेला काही कमी जास्त होत असेल पण मालकाला कधी आपण चुकीचा शब्द टाकायचा नसतो एक वाक्य सांगू द्या तुमच्या नवऱ्याच्या बाबतीत मी एकच वाक्य बोलून जाईन एक वाक्य तेवढं कोरून ठेवा काळजामध्ये कोरून ठेवा एक वाक्य सांगतो घरामध्ये माणसं जर पाच आले असतील आणि धुरडीमध्ये भाकरी जर चारच असतील तर मला भूक नाही म्हणून घराच्या बाहेर जाऊन चहा पिऊन भूक मारणारा फक्त तुमचा नवरा असतो हे लक्षात ठेवा तुम्ही तर ज्या ज्या वेळेला पाहुणे याल त्या त्या त्यावेळेला तुमचा दिवसात तु